Good morning friends, my name is Khushi. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझी मैत्रीण ममताने 12 काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. चला तर आता आपण तिच्याकडून सातवा काळ समजून घेणार आहोत.
Good morning friends, my name is Mamta. Today I learn in sixth standard. Today we will learn past perfect tense. मित्रांनो, आतापर्यंत आपण सहा काळ शिकलो आहोत. चला, मी त्यांचे एकदा पुन्हा नावं सांगते. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense. आता आपण past perfect tense हा टेन्स शिकणार आहोत. चला तर आता आपण past perfect tense हा टेन्स समजून घेऊया. Past perfect tense याचा फॉर्म्युला आहे S plus had plus V3 plus object. या काळामध्ये आज आपण वर्ब म्हणून घेऊयात टॉक. टॉकचे चारही रूप टॉक, टॉक्ड, टॉक्ड आणि टॉकिंग. या काळामध्ये याचं तिसरं रूप लागतं, ते म्हणजे टॉक्ड. चला तर आता आपण वाक्य करूया. या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून वापरतात I, he, she, Rani, Raju, you, we आणि दे. चला तर आता आपण वाक्य करूया. I had talked. मी बोलले होते. He had talked. तो बोलला होता. She had talked. ती बोलली होती. Rani had talked. राणी बोलली होती. Raju had talked. Raju बोलला होता. You had talked. तुम्ही बोलले होते. We had talked. आम्ही बोललो होतो. They had talked. ते बोलले होते. यानंतर मी तोंडी उदाहरण देते. My mother had talked. माझी आई बोलली होती. My father had talked. माझे वडील बोलले होते. My brother had talked. माझा भाऊ बोलला होता. My sister had talked. माझी बहीण बोलली होती. My teacher had talked. माझे गुरुजी बोलले होते. हा टेन्स जसा मला past perfect tense हा टेन्स जसा मला कळाला तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
बघा, ममताने आज सातवा टेन्स म्हणजे तिनं 12ही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. तिनं सातवा टेन्स आपल्याला समजून सांगितलं आहे. याबद्दल आपण एक दोन कॉमेंट्स घेऊयात. हां कल्याणी, काय वाटतं तुम्हाला?
सर, ममताचे मी खूप अभिनंदन करते की त्याचे आता पाचच टेन्स राहिले आहेत आणि ममता, जे आता तुने या जे सातही टेन्स समजून सांगितले आहेत, तसे तू पुढचेही पाचही टेन्स समजून सांगावे अशी माझी इच्छा आहे.
बरं, सचिन, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की मी पण असं पुढे येऊन शिकू शकतो.
हां, म्हणजे तुम्हाला पण विश्वास आला आहे. बरं, प्रयास, तुम्हाला काय वाटतं?
मला छान वाटते की आता तिचे पाचच काळ राहिले आहेत.
हां, आणि मला पण छान वाटतं की मी पण ममताकडून नवीन नवीन टेन्स शिकत आहे. मला पण आता असं वाटायला की मी पण शिकू शकतो छानपैकी ममतासारखं. हो की नाही रे? हां, ममतासाठी आपण टाळ्या वाजवूया.